काय नेमक्या मागण्या आहे, कशासाठी तुम्ही ते आंदोलन करता?
गोंडियन वंशामधील गोवारी जमाती आहेत. गोवारी जमातीची काकासाहेब कालेलकर आयोगाच्या शिफारसीनुसार गोंडाची उपजमात म्हणून गोंड गोवारी अशी घटनादुरुस्तीनुसार 1956ला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये नोंद आलेली आहे. तेव्हापासून 1985पर्यंत गोवारी जमातीला गोंड गोवारीच्या सर्व सवलती अनुसूचित जमातीला मिळत होत्या. परंतु शासनाने काही प्रस्थापित आदिवासींच्या दबावाखाली घेऊन
काय झालं, शासनाचा कुठलाही प्रतिनिधी तुमच्यापर्यंत आला नाही म्हणून तुमचा समाज आज gondgovari समाज आक्रमक झालेला आहे.
आज आमरण उपोषणाचा 11वा दिवस आहे, परंतु शासनाच्या कोणत्याही अधिकृत प्रतिनिधी आमच्या इकडे चर्चेसाठी आलेला नाही आणि यावरून आम्हाला असं वाटते की शासन आमच्या मागणीबाबत गंभीर नाही, त्यामुळे आमचे लोक हे रस्त्यावर उतरलेले आहे. तेव्हा शासनाला माझं आव्हान आहे आणि विनंतीसुद्धा आहे की त्यांनी ज्या कायदेशीर आहे आणि 85,000मधील gondgovari जमातीबाबतची जाणीवपूर्वक चुकीची लिहिलेली माहिती त्यांनी ही दुरुस्त करावी आणि आमच्या जमातीला पूर्ववत सर्व अनुसूचित जमातीच्या सुविधा पुरवाव्या असं मी शासनांना विनंती करतो.
कुठेतरी सरकार गांभीर्याने घेत नाही. अनुसूचित जमातीच्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या पुरवण्यात याव्या अशी मागणी जी आहे gondgovari समाजाकडून केली जात आहे. मोठ्या संख्येने जे आहे gondgovari समाजाचे बांधव जे आहे ते संविधान चौकामध्ये एकत्र झालेले आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने त्यांचा आक्रोश जो आहे तो घोषणांच्या माध्यमातून आपल्याला इथे पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात जो युवा वर्ग आहे gondgovari समाजातला तो सुद्धा इथे आलेला आहे आणि आपल्या समाजाच्या मागण्या रेटून धरण्यासाठी जे आहे घोषणाबाजी करताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhobade, Saam TV news, Nagpur.